शासन दरबारी आशा आणि गट प्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आयटक संलग्न आशा व गट प्रवर्तक संघटना अमरावतीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर भव्य निदर्शने करण्यात आली. मागण्यांची दखल न घेतल्यास कोरोनाच्या कामांवर बहिष्कार टाकण्याचा आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आशा सेविकांनी दिला आहे. Maharashtra त शहरी व ग्रामीण भागात कोविड-19 लसीकरणांतर्गत हर घर दस्तक मोहीम राबविण्यात येत असून सदर मोहिमेअंतर्गत आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत सक्तीने काम करावे लागते, परंतु याबाबत कोणताही मोबदला आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांना दिला जात नाही. विशेष म्हणजे आशा स्वयंसेवकांची नेमणूक कामावर आधारित मोबदला या तत्वानुसार करण्यात आलेली आहे. कोविड-19च्या कामासाठी केंद्र शासनाकडून मिळणारा 1000 रुपये प्रोत्साहनपर भत्ता ऑक्टोबर 2021 पासून थकीत आहे. सदर भत्ता तुटपुंजा असून यामध्ये किमान 300 प्रति दिवस वाढ करावी अशी मागणी आशा सेविकांनी केली आहे. आशा सेविका सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोविड-19च्या कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे आशा स्वयंसेविकांनी व गट प्रवर्तकांना त्यांची मूळ कामे करण्यासाठी अजिबात वेळ मिळत नसल्यामुळे त्यांना दरमहा कोविड पूर्व काळात मिळत असलेल्या मोबदल्यापेक्षा कमी मोबदला देण्यात येत आहे. ज्या कामाचे पैसे दिले जात नाही ती कामे करून घेऊ नयेत. तसेच आशा व गट प्रवर्तकांना वारंवार अपमानजनक वागणूक दिली जाते. कोविड कामांमध्ये 8-10 तास ड्युटी लावल्या जाते, परंतु त्याचा पुरेसा मोबदला दिला जात नाही. राज्य शासनाच्या आशा व गट प्रवर्तकांना लागू केलेला 2000 व 3000 रुपये मानधन ऑगस्ट महिन्यापासून थकीत आहे व तसेच मानधनात केलेली वाढ सुद्धा अद्यापही राज्य सरकारने दिली नाही, ती त्वरित द्यावी अशी मागणी आशा सेविकांनी केली आहे. मागण्यांची दखल न घेतल्यास कोरोनाच्या कामांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.